नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. घटस्थापना जवळ आलेली आहे आणि घटस्थापनेच्या अगोदर आपण जे घरात साफसफाई करतो आणि आपल्या प्रत्येक वस्तू ठिकाणावर योग्य ठिकाणी ठेवतो आणि ज्या वस्तू योग्य ठिकाणी ठेवायच्या आहेत त्या कोणत्या आहेत आणि ज्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या घरात ठेवलेल्या तेरा वस्तू आजच बाहेर काढा. नकारात्मक शक्ती संपून टाका. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणंही खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी घरात कधीही ठेवू नयेत. नंबर एक, तुटलेली भांडी. तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चीर पडलेली भांडी, दांडा कापलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण असेच ठेवतो, पण असे कप घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचे आहे. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडे किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे व कलह वाढतो. घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. असे म्हणतात की फुटलेली भांडे संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच होतो, अशी मान्यता आहे. म्हणून ते सर्व आपल्याला आजच बाहेर काढायचे आहेत. नंबर दोन आहे, देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाहीत तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जळालेली काडी काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळालेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. नंबर तीन आहे, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. त्यामुळे पैसे येण्याचे स्तोत्र बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. नंबर चार आहे, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते.
तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटे होतात. नंबर पाच आहे देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती, म्हणजेच तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकही देवी देवताचा फोटो नसावा. म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरात मंदिर स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ मानले आहे. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादीचा प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवींची देवांची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, देवी देवतांचा कोप होतो. नंबर सहा, गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. नको तेथे नको तेवढा खर्च होतो होत जातो आणि आपल्याला समजतही नाही या गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो. नंबर सात, काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. नंबर आठ, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरे तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत, आपण बाहेर बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर त्या तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर धुळखात पडलेल्या असतील तर मात्र त्यांच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी समावलेली असते. तुटलेल्या कंगव्याचे कंगव्याने केस विंचरू नयेत आणि तुटलेले केस घरामध्ये अठरा दिवसापेक्षा जास्त ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीची सामना करावा लागतो.
नंबर नऊ, फाटलेले जुने झालेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नयेत. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह हा निर्माण करतात. अशी कपडे जर तुम्हाला वापरायची नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळून मग तुम्ही द्या, त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. नंबर दहा, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेट वस्तू म्हणूनही देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. नंबर अकरा, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतेही कशाचीही बिल आपण पाकिटमध्ये ठेवत असतो. यामुळे पैसा पॉकेटमध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पॉकेटमध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ए टी एम आणि इतर अनावश्यक वस्तू पॉकेटमध्ये ठेवू नयेत. पॉकेट स्वच्छ साफसुथरे असले तर पॉकेटाला लक्ष्मीचा पुरवठा स सदैव होत राहतो. पॉकेट पैशाने सदैव भरलेले राहते. नंबर बारा, पैशाने कपाट पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू भेट ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरी विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. नंबर तेरा, घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च करावा लागतो, त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचराच घरामध्ये गरिबी आणतो व प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लगेच कचरा कुंडी किंवा चपला, बुटं इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा.
मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे. असे प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडते आणि ते प्रसन्न होऊन आपल्याला घरात प्रवेश करते. नंबर चौदा, शिळी भिजवलेली कणिक. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणकीवर फक्त पितरांचा हक्क असतो असे म्हटले जाते आणि नंतर त्याच कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजारसुद्धा होतात. नंबर पंधरा, घरात वाहते पाणीचे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. असे चित्र बघताच माणसाचा मन उदास होते आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस आल्यासारखे जाणवते आणि आजारी सार असल्यासारखे वाटते. सतत निगेटिव्ह विचार येतात. त्यामुळे अशी चित्रे उगीच आपल्या घरात एक प्रकारचा तणाव निर्माण करतात. त्यामुळे अशी चित्रे आपण आपल्या घरात लावू नये. नंबर सोळा, वापरात नसलेले फर्निचर इतर वास्तू वेळेस घराबाहेर काढा. खूप जुने झालेले किंवा भो भेगा पडलेल्या वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर उगीच आवडत नाही म्हणून अजिबात घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगतीत बंद ती बंद होते. आपण स्वतःच या गोष्टीसाठी कारणीभूत असतो आणि गरिबीला ओढवून घेत असतो. नंबर सतरा, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातील घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडून सुद्धा बघितलेली नाहीत, अशा पुस्तकामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठलेली असते. अशी जुनी पुस्तके वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या, जी तुम्हाला वर्षानुवर्ष लागतच नाहीत किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडून बघतच नाही. तर जर तुम्ही ते पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तक वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्यांच्यावरील धूळ झटकून ठेवून द्या. त्यामुळे त्याच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी साठून राहणार नाही. यामुळे घरात सततचे वाद निर्माण होतात आणि घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. नंबर अठरा, औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या वस्तू स्वयंपाकघरा किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलाचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवावेत. औषध किचनमध्ये ठेवल्यामुळे घरातील व्यक्तींना जेवणासारखे औषध खाण्याची वेळ येते. त्यामुळे औषध कधीही किचनमध्ये ठेवू नये. नंबर एकोणीस, जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी आणि केळीच्या पण वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचे अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा. जसजसे मनी प्लांट फुलत जाते, वाढत जाते, तसतसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसारही वाढत जातो. वास्तूमध्ये पंचतत्वाचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी त्यात संतुलन ठेवणं गरजेचं असतं. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.